मराठ्यांना सांगून ठेवतो आजपासून, अजिबात प्रचाराला जायचं नाही कोणाच्या, ज- अजिबात सभेला गर्दी करायची नाही कोणाच्या. आपले जाताना आपले पोरं मोठं करायचं बघा. माझे हात जोडून विनंती तुम्हाला, मी तळतळीने सांगतो अहो, मी पुरं आयुष्यात या जातीसाठी दिलंय. माझ्या जातीसाठी मरायची तयारी तुमच्या लेकरं मोठं करायसाठी, हा यांचे लेकरं मोठं करायसाठी मराठ्यांनी लढायचं नाही आता अजिबात. कोणी उमेदवार द्यावा द्या, मी तुम्ही त्याच्याकडून कामं नका करून घेऊ. मला मग त्यांनी काम नाही सांगितल्यावर ऐकल्यावर मला विचारायला, मी कोणत्या जातीचा उमेदवार देऊ तो मराठ्यांनी ह्यावेळेस निवडून द्यायचा. राखीवच्या सगळ्या सीटा मराठ्यांनी यावेळेस निवडून द्यायची, पण आपण सांगितलेले आपल्या विचाराची पुरे. कारण प्रत्येक जागेवर एक लाख नव्वद हजार सत्तर हजार आपण आहे. निर्णायक मतदान आपलं आहे. जो राखीवचा आपल्या बाजूने राहील त्याला निवडून द्यायचं मराठ्यांनी. आणि जिथं जिथं सीटं देईल, किती देईन मला माहित नाही, ते पुरेचे पुरे निघले पाहिजे. जसे ताकदीनं पाडले आणि ताकद दाखवली मराठ्यांनी, तशा निवडून आणून ताकद दाखायची मराठ्यांनी एवढ्या वेळेस. बघा पाच वर्षात शेतकऱ्यांचे गरिबाचे प्रश्न कसे सुटत नाहीत मी बघतो, काळजी करू नका तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला शेवटचं.